नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत विधानसभेचे महायुतीचे उमेदवार माननीय गोपीचंद शेठ पडळकर यांना सर्व तालुकावासियांनी, मतदारांनी भरघोस मतांनी विजयी करावं असं मी तुम्हाला विनंती करतो. <clears throat> याचं कारण की गेल्या तीन महिन्यापासून गोपीचंद शेठ पडळकर यांनी महायुतीच्या माध्यमातून, भाजप शासनाच्या माध्यमातून, माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यासाठी अडीचशे कोटींचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. भाजप आणि महायुती शासनानं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री यांनी आपल्या तालुक्याच्या प-, पासष्ट गावांसाठी विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम चालू केलेलं आहे. दोन हजार कोटीचं टेंडर झालेलं आहे, अर्ध काम पूर्ण आहे. अर्ध काम पूर्ण करून घेण्यासाठी आणि तालुक्यातील अनेक उद्योग असतील, आता एम I D C असेल, नवीन नवीन उद्योग असतील, मोठे, अ, रोड असतील, हे सर्व करून घेण्यासाठी अनेक पायाभूत सुविधा या ठिकाणी करून घेण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे अगदी विश्वासू सहकारी म्हणून आपल्या राज्यामध्ये माननीय फड-, अ, पडळकर साहेब काम करत आहेत. त्यामुळं आपल्याला या महायुती शासनाकडून भरघोस निधी मिळणार आहे. असा एक राज्यामध्ये ओळख, स्वतःची ओळख चांगली असणारा एक खमक्या नेता आपल्या जत तालुक्याला लाभणार आहे. त्यामुळं जत तालुक्यातील सर्व नागरिकांनी माननीय गोपीचंद शेठ पडळकर यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करायचा आहे.